तर सगळ्यांच्या आवडता ब्रँड, ब्रँड is brand. काय म्हणते त्याला? काय म्हणते?
लोणी.
लोणी. सगळ्यात जास्त घरात कोणाला आवडतं?
तुम्हालाच.
लोणी केलं की माझं एकच टार्गेट असते, लोणी खरडा किंवा लोणी चटणी. असलं
आणि एवढं तेवढं खात नाही तो, वाटी वाटी खाते.
आत्ताच तोंडाला पाणी सुटायला लागलेलं आहे. मी ठरवलेलं आज जेवायचं नाही, कारण आता मला जेवलं पाहिजे, पर्याय नाही. कसं आहे, मला द्या लवकर लोणी खरडा. मी एकच चपाती खाणार आहे काय?
हा ठीक आहे, ओके, बरं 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 का.
दोन मागितले तरी द्यायची ना?
मम्मा पातेलं दे.
थांब मी घेऊन येते बाहेर.
हिचं काय मध्ये मध्ये अरा अरा अरा
आणि हिनं बघा की घाण केवढी केली आहे. हिच्यामुळं तिला गोल लाडू करायचं होतं, लाडू लाडू करते या.
लोण्याचं या
हात घालून बघायचं.
नाही भाई. कोरे मला वाढ.
आणि हात घातला श्रीषा काय खेळत सगळं.
खेळत नाही मम्मी.
तर आलेलो आहे गोरक्षनाथ शिराळा येथे मंदिर याला. आदेश शिव गोरक्षण गुरु गुरु
हो टोपी घाला, टोप्या ठेवले, टोप्या ठेवल्या, टोपी घाला.
हा
दर्शील तू पण घाल.
हम्म.
फोन बंद फोन बंद ठेवायचा.
कर बंद.
जय गोरक्षनाथ आहे नमः. चलो, किती शांतता वाटते ना. त्याच्यावर कागदावर पडत लावते काय म्हणजे असं केलं
नाही, ती डिझाईन आहे.
डिझाईन केली मी म्हणलं पडदा लावतो काय.
हम्म. तर मध्ये बसते ती माणसं आरतीच्या वेळी.
मोठी यात्रा असते ना यात्रा लय मोठी असते का?
हम्म. होय, ते पूर्ण मोकळ्या एरियात असतंय.
खडी साखर कापूर.
ओम श्री गोरक्षनाथ आहे
मला वाटलं सापच आहे ते अजगर.
कुठं? हो सेम दिसतोय हा. होय.
नाथ.
हम्म.
हे पाय पडून.
दक्षिणा थोडीशी.
ते कुठलं मंदिर आहे? कोरोनाच्या नावानं त्या मध्ये
काय खाली बघाय,
काय
खाली काय बघाय की देवाच्या बसायला.
तिकडं कुठलं आहे विठ्ठल मंदिर आहे, त्या नावाने गेले आज जाणे शक्य होणार नाही. हा, विठ्ठल रखुमाई.
राहू दे, पडायचीच काय.
विठ्ठल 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 विठ्ठल.
बाळा चल आता कुणीकडं.
इथलं बाय.
कशी झोपली ती उभीला.
ही बघ कसं भारी आहे झाड.
हम्म.
ओम श्री गोरक्षनाथाय नमः नमो नमः.
बाळा काहीच नाही, साखर द्यावं त्याच्यातले.
साखर नाही खात, खात नाही ती गे.
गेलं.
साखर खाते ती का? खाते का? आपली फुटून पडतील गे. हा,
होय, रानच आहे उघडं असते.
ठीक आहे. समाधी आहे काय काय आहे?
समाधीत.
ओम श्री गोरक्षनाथाय नमः. तिथनं ए तिथनं नका. हॅलो, शिराळ्यात आहे. हो, आलोय आलो. ओम श्री गोरक्षनाथाय नमः. गोरक्षनाथाय नमः.
तर आम्ही आलेलो गोरक्षनाथांचं दर्शन घ्यायला आणि आता गोरक्ष गोरक्षनाथांचं दर्शन घेऊन झाल्यानंतर आलेलो आहे ताईंच्या घरी. आणि ताईंनी आजच घेतलेली आहे त्यांच्या स्वतःसाठी ज्युपिटर स्कूटी. आणि ताईंची ही स्कूटी आता ताई शिकलेत आणि मस्त अशी स्कूटी घेतली. आणि ताई लवकरच येणार आहेत शेण्याला, येणार नव्ह का? <laughs> तर चला मी आता ताईंचा फोटो काढते. तर हे दादा आलेत वाटेगाव मधनं खाद्य न्यायला. आणि तुम्ही तुमच्या वासराचं काय नाव ठेवलंय?
रायबा.
रायबा. <laughs> कसं काय ठेवलं? एवढा रायबा आवडतो?
हो.
पहिल्यांदा रायबाला बघितलंय की नाही प्रत्यक्षात?
बघितलंय.
बघितलंय. हा हा. तुमच्या दुसऱ्या नंदीचं काय नाव आत्ता न्यायला लागलंय ते?
सर्जा.
सर्जा. तर खाद्य न्यायला आलेत आता. चालतंय, यानंतर आणि.
हा.
तर चिकू धाडशी वृत्ती बघा इथं गेलाय. आणि आमच्या इथल्याच एक त्या लेडीज आहेत आणि त्या लागल्यात खोडक्या गोळा कराय. आणि ह्यो गेला आता तिथं भुकायला. म्हणजे हाय चिकूचं लक्ष आहे बरं का आपल्या शेडवरती, आपल्या वस्तीवरती बारीक, कुणाला काही नेऊन देत नाही. मी हाय का बघितलं माग बघितलं का, म्हणजे सपोर्ट सिस्टीम हाय माग म्हणणार काहीतरी. आणि ह्यांनी नाईत आई, ह्यांनी आई, समू, श्रीषा, दुर्गा सगळीजण गेलेत डी मार्टमध्ये कारण खरेदी करायला. तर साम्याला तेवढा वेळ पण नसतो की बाबा डी मार्टमध्ये जाऊन वेळ घालवावा, टाइमपास करावा. पण श्रीषाची इतकी इच्छा होती डी मार्टला जायची, तर मग आई बोलल्या की आता जाऊयात. मग आता ती सगळीजण गेले डी मार्टला. आणि म्हणलं आता वाजलेत संध्याकाळचे किती बरं, आत्ता वाजलेले आहेत साडेपाच. आणि मग मी आली आहे ते म्हणजे खाद्य ठेवण्यासाठी. ह्या पिल्ल्याचं टायमिंग झालंय ना, ह्या ह्या म्हणजे पिल्ल्याचं टायमिंग झालंय खाद्य खायचं, ह्या पिल्ल्याचं पण. आणि तिकडे दोन आहे ती पिल्ली, एक इकडं आहे आपला पिंटिया. पिंटियाचं बघू शकता पोट जंत, हा जंत बाहेर पडलेलं नाहीत अजून त्याचं. आणि इकडं आहे भद्रा. भद्रा डायरेक्ट ऊस जाऊन खातोय आणि तुमच्या बरोबर एक शेअर करते. इथं ऊस मोडलेला तुम्हाला दिसू शकतो, म्हणजे दिसला असेलच. तर ऊस कुणी मोडलाय? आपल्या लालीनं. लाली त्या दिवशी सोडलेली, घाडगे सर आलं त्या दिवशी, तर जाऊन ऊसातच. ऐ खुळ्या.
आणि इकडले कुठला तर नंदी यायला लागलाय. या या. आणि आता आपण ठेवूया खाद्य. तर तिकडे गेली एका नंदीची गाडी, ती बघतेत. तर आता टगेश्वर येतील. टगू टगिया टगे टगे विश्रांती घ्यायला लागलाय. एवढ्या लवकर बी आरामाव जाऊन बसला निवांत. आणि ही पण सगळी बघू शकता कशी वरच बसतेत. सगळं खरं मला अजून खाद्याच्या पाट्या सापडलेल्या नाहीत, तर त्या शोधायच्या चाललेत. बाजी, तुझी खाद्याची पाटी कुठं आहे? चिकू, हे चिकू असाच आहे, गेला का नाही मला सोडून एकटीला. इथं लई भीती वाटते उंदीर मामाची. इथं खाद्य आहे त्या साईडला, पण पाट्या नाहीत. तर चला आधी मी पाट्या हुडकून आणते. तर बघू शकता आता तीन पाट्या भिजवलेत, कारण तीन पाट्या, चौथी पाटी ह्याच्याजवळ आहे आपल्या अं, शेरड्यांजवळ. तर मग आता ह्या तिघांनी खाद्य ठेवते, म्हणजे भद्राला, रायबाला आणि बाजीला आणि पिंट्याला. ह्या दोघांचं खाऊन, ह्या तिघांचं खाऊन झाल्यावर ठेवते. तर चला अशा पद्धतीने आता खाद्य भिजवून घेतले. तर ही पाटी आहे आपल्या ह्या पिल्ल्याची. तर ही रायबासाठी खाद्य. आता आपण खाद्य ठेवूया ते म्हणजे बाजी साहेबाला. हो का, तलकली. तर ह्याला खाद्य. आणि आता ठेवूया भद्राला. आणि मी पाट्या तासभर हुडकल्या, खरं पाट्या होत्या ड्रमावर खाद्याच्याच. धर शेठ. तर भद्राला खाद्य ठेवलंय आता. हे बघा चिकडी.
रायबा बरोबर दावीवरच, त्याच्या दावीवरच त्यानं शेण टाकले, तर ती पण काढते. आणि आता ह्यांचं खाऊन झालं सगळ्यांचं की राहिला तो म्हणजे पिंट्या. आणि मग पिंट्याला खाद्य ठेवायचं. पिंट्याची काय तलकली तुला माहीतच नाही म्हण, खाद्य ठेवलं इथे नाही याला माहीतच नाही. चला खाद्य ठेवूया. तर आता खाद्य झालं खा घालून पाणी दाखवून झाले. आता गाईसनी पण मी आज पाणी दाखवलं, फक्त एक गाय सोडून तोवर भाऊजी आलं. मग भाऊजी म्हणलं मी बघतो आता इथलं. मग आता मी काय करते, ह्यांच्या गव्हाणीत वैरण टाकते आणि ह्यासनी फोन करते, ह्यांचं डीमार्टचं शॉपिंग झालंय का नाही बघते. चला तर बघू शकता इकडं भाऊजींनी खाद्य घालून ठेवलेलं आहे. अहो मॅट हातरायचं राहिलेत. आणि इकडं आता ह्यांनी यायला थोडासा वेळ झाला. कसं असते बाहेर एखादं एखाद्या वेळेस गेल्यानंतर आपल्याला किती वेळ होईल आपण सांगू शकत नाही. तर मी थोडं तिथं जाय केलताच, पण तो वर कोण आलाय बघू शकता. रणजित भाऊजी आणि बबलू भाऊजी बाजीला आत घेतील ह्या सगळ्यासनीच. तर मी मॅट टाकून येते, कारण मॅट टाकलं पाहिजेत. चला तर बैठक व्यवस्था झाली सगळी, फक्त अजून थोडीशी बैठक व्यवस्था मागे घेतली पाहिजे आपल्याला. तर आता चला, आता रणजित भाऊजी आणि बबलू भाऊजी सगळ्यासनी आत घेतील. आ होय रायबा एक नंबर. रायबान डोळे बटाट्यागत केलेत. टाप घालताय का? अहो टाप घातली की बिंदास जातो जागेवर. तिड घातलेत ना लय. भवरकडी तेवढी आणायचीच आहे. आणि बाज्या गार
आणि
तिथं एक कडी आहे आणि ही दावा पलीकडच्या साईडला.
तेवढं काढलं पाहिजे.
पिल्या चलात काय मग आज नवीन खरेदी आले वी?
होय.
मग काय सुट्टी नाही.
दादा दादा बोललेला सकाळी, दादा आलं नाही.
ह्यांनी मला सांगत होत की अगं जायचंय, खरं वेळच नाही आज, उठाय वेळ झालाय असं जरा, त्यामुळं शेडत लावराय वेळ.
हा.
तिकडे बघा भाऊजी, ही अडकवा भेटलंय की तीच तीच बरोबर आहे.
कोणत्या मूर्तीला?
मुरकीला लावा.
कोणत्या मूर्तीला?
हा दाबा क्यात. हा आता राहिला भद्रा. पिंट्या ना की भाऊजी तोवर पिंट्या येईल तुम्हाला एकट्याला. बारक नाही नाही येते भद्राच येतो जोरात. बाकी ह्यांचं काही टेन्शन नाही. मी बाहेरची लाईट लावते. तर आता पिंट्याला नाही गेली ती. मी आत्ताच म्हणलं तुम्हाला फोन करावा का, तुम्ही नाईटला आहे काय कळना.
नाही नाही आज सुट्टी होती. हा चला बांधव नाही चला.
काय नाही मोकळं भाऊजी सोडत जात ती दाव्या. हा शाने इथे. हा रायबा जवळ तेव नाही थांबत आता, तेव जातोय त्याच्या जागेवर. ए <laughs> त्याला लई गंमत वाटती. तर आता ह्यो एकटा वाघ राहिलाय आज जायचा वाघ, आणि वाघाला लई टेन्शन रणजित भाऊजी आल्यावर. टग्या काय उतरणा झाल्या आता खाली.
आता कुठं आहे?
आता बाजी इथं. भाऊजी त्याला खरंच टाप घाला का नको?
नाही नाही नाही.
बघा
चल.
बाजी भिवू नको
अरे ते तिकडे गेला पाहिजे आज. ते पलीकडला. चल चल थांब, तू सोडू नको, तू सोडू नको, थांब. अ, चप.
म्हणून म्हणतात टाप घाला भाऊजी. ते लागलाय डान्स करायला.
नाही करत बहिणीला.
बघा का सोडलं होतं.
अहो आमच्या पोटात भीतीच बसल्या हो त्याची.
घाबरे
कसला भीतोय बाई.
गप काय झाले? बघ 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 मग पण बघ चल गप चल बॅग.
हा भद्रा बशी आहे का नाही?
हा बसा. तुझा बांध तिथं, तुझा बांध, तुला बांधायला पाहिजे. मी सोडलं तुला बांधणार
इकडे सोड जा.
तर आज वैरी सारे केलं.
हा
आज तिकडे जो बघा इकडे आलेला
नाही तीच म्हणलं काय दरार आहे बघा की. ते वाट बघत होता आता बाबा कधी येणार आहे ती. कापतोयच.
नाही तू सर आहे काय करणार ते मला ते काय करणार ते काय करणार ते मला
तिकडे लिहिला सोड.
त्याचं पोट कसं हलतंय बघा की. रणजित भाऊजीला तर भेलय.
शिंग सोड काय मौल्या तो तिकडे.
हा
सगळं झालं आता त्यांचं टॉनिक पाजायचं राहिलंय बघा तेवढं त्याच.
तो आणि काय आम्हाला
अहो नाही आहे उभा आहे उभा राहणार काय नाही त्याचा विषय नाही आता.
नाही नाही ती ह्यांनी आ होय अहो काय करत नाही. वैशिष्ट्य हो का की कसला भेलाय.
मला बघ काहीच करणार आपला.
नाही तुम्ही आले होते स्तब्धच झाला तर बरं झालं आला असा.
ते प्रेम पण तेवढंच आहे.
हा
प्रेम पण त्याला तेवढंच केलं आपण.
काय केलंय?
प्रेम पण तेवढंच केलं.
केलंय ना मग का तुम तुम्हाला एवढा का भेतो खरं
माझ्या लेकरा जरा घरात
घरात त्यामुळे नाही बारकं होता आणि तेव्हा.
बारकं.
तर चला आता साडेसहा वाजून गेलेत आणि आता मी पण जाते घरी. आणि इथं थोडंसं जे प्लास्टिक वगैरे होतं ते जाळलं आणि आता काय इथलं सगळं आवरलंयच. अजून ह्यांनी येणार आहेत आपल्या बाजीला टॉनिक द्यायचंय, त्याचबरोबर पिंट्याला आता टॉनिक चालू केलंय. चला आणि इथं जी घाण होती ती सगळी आता जाळल्या. मी जाते. ह्यांनी पण आला आलेत बहुतेक आता. व्हिडिओ डाउनलोड करून ठेवलाय आणि जाते आणि आता बघते. आणि चला आता मी जाते घरी. आणि इथं सगळा म्हणजे जी प्लॅस्टिक होतं काही घाण होती ती सगळी जाळली. म्हणजे जाळ होऊ देल सगळ्याचा एकदाचा घाणीचा. मग आता झाले, चला मी जाते घरी. तर बघू शकता उलथापालथ चालू आहे, म्हणजेच इकडचा पसारा तिकडे लावायचं चालू आहे. तर आईंनी सगळं हे चेंज करून घेतलंय. एक लेडीज आल्या मदतीला आणि तिच्याकडं करून घ्यायला लागलेत. आणि मी आता चालले आहे गावंदरीत, कारण ह्यांनी फोनच उचलना झाले. तर मला म्हणलेलेत की तू ये, पण मी गेले नव्हते. तर म्हणलं आता चला जाऊया. तिकडं फोन वाजतोय आणि इकडे चालल्या राख भरायची.
हे सुट्टीच दिलेलं नाही, एकदम चकचकीत केलंय सगळं. कसा रायबाचा बड्डे एकदम चकचकीत केलंय सगळं, म्हणलं होतं तसं. ए हे न्यायत अंगावालाय तुमच्या, काय करताय? अहो राख म्हणलं
हा तशीच वच काकरीत वतलीस तरी चालते.
हो का बलप्या भाऊजी का नाही तुम्हाला सांगते ती ढुंब्या वत आणि त्यांनी सांगितलं म्हणते ती काकरीत वत.
नाही सरी
<laughs> वा वा वा, बघू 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 कसलं भारी तोंड केलंय, काळ मीठ.
काय हा
आज बाळ आताच आहे मी.
सगळ्या आत आहे ती वैरण टाकायला पण त्याला वेळ नाही.
आणि किती फोन करायचो
कामाला लागले कुठं फोन बघत नसते आपण.
आई शेवटी म्हणलं टेन्शन मध्ये जा लवकर.
काय झाले बघी
हो आणि ही जळ काय नव्ह का अजून? होय हो.
परत आणि कुठं अंग भरवतेस
सगळी एकदाची घाण काढली म्हणा, अजून एक घाण राहिल्या.
कुठली?
आता ती चार वाजता करूया. उकारंड्या पसला
ही नाही उभी आणायची हा.
कसलं चकचकीत केलंय हो, कसलं चकचकीत केलंय. चला.